नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहूया चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. पाहूया प्रश्न पहिला. कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराज यांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न दुसरा, I C C championship दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न तिसरा, I C C championship दोन हजार पंचवीसचा उपविजेता देश कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यूझीलंड. प्रश्न चौथा, I C C championship दोन हजार पंचवीस अंतिम सामन्यात मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोहित शर्मा यांना. प्रश्न पाचवा, I C C championship स्पर्धेत मालिकावीराचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रचिन रवींद्र यांना. प्रश्न सहा, I C C champions trophy ती सर्वाधिक तीन वेळा पटकावणारा देश कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न सात, विराट कोहली हा पाचशे पन्नास आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा कितवा भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुसरा. प्रश्न आठवा, आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न नऊ, आशियाई महिला अजिंक्यपद स्पर्धा कोठे आयोजित केली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे इराण. प्रश्न दहा, नुकतेच मध्य प्रदेशमध्ये कोणत्या उद्यानाला राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे माधव राष्ट्रीय उद्यान. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.